नमस्कार मित्रांनो, उद्या माननीय श्री प्रभाकरराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाकर केसरीचं मोठं मैदान आयोजित केलं आहे. वार मंगळवार, दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी भव्य असं ओपन bailgadasharyat, ठिकाण अंबवडे गुरुसाले रोड लगत गुरुसाले फाटी, तालुका खटाव येथे हे मैदान होणार आहे. मित्रांनो, बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 3 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 2 लाख रुपये, तृतीय क्रमांकाला 1.5 लाख रुपये व चतुर्थ क्रमांकाला 1 लाख रुपये अशी मोठी बक्षिसं ह्या मैदानात आहेत. तसेच प्रेक्षकांसाठी खास लकी ड्रॉ, फक्त 10 रुपयात चिठ्ठी काढा आणि 10 जणांना लकी ड्रॉ स्वरूपात 10 सायकल मिळणार आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो, bakasurचा पैरा कोणता? तर मित्रांनो, आज bakasurचा पहिल्यांदाच नवीन पैरा आहे. कोणासोबत आहे मी थोड्या वेळात सांगतोच. तर मित्रांनो, bakasurचा पैरा आहे माळशिरसचा नाग्यासोबत. मित्रांनो, माळशिरसचा नाग्या आणि बकासूर ही जोडी आज 100% पलताना दिसणार आहे. आपल्याला ही जोडी आपल्याला थोड्या वेळातच दिसणार आहे. या जोडीला स्पीड कसा आहे, काय आहे, कारण ही जोडी आपल्याला पहिल्यांदाच दिसणार आहे, त्यामुळे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. बघूया, आजकाल bakasurचे पैरे समजणं खूप कठीण झालं आहे, कारण खूप गुपित असतं. हे पण आज नाग्या पैरा आहे, हे पण मला आत्ताच कळलं. तरी असो, बघूया आज बकासूर गुलालात राहतो की नाही, कारण आज नवीनच पैरा आहे. हे आपल्याला थोड्या वेळात समजेलच कोण होईल 3 लाखाचा मानकरी, प्रभाकर केसरी मैदानाचा मानकरी. धन्यवाद मित्रांनो.